मंडळी, दिवाळीचा सण आल्यानं राज्यभरात दिवाळ सणाचा उत्साह दिसून येत आहे. अनेक अडीअडचणी, अतिवृष्टी, पूर यामुळे प्रचंड हानी झाली असतानाही शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी सर्वजण दुःख बाजूला सारत आपल्या पल्या परीनं दिवाळीचा सण साजरा करण्याच्या तयारीला लागले आहेत. मात्र एकीकडे राज्यभरात दिवाळीचा उत्साह असताना राज्यातील राजकारणात मात्र पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी वादाचे फटाके फुटू लागले आहेत. manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजानं मुंबईत धडक देत केलेल्या आंदोलनानंतर सरकारनं जी आर काढून कुणबी प्रमाणपत्र आणि हैदराबाद गॅझेटबाबत मोठा निर्णय घेतला होता. मात्र त्यामुळे आपलं आरक्षण संकटात आल्याची भावना ओबीसीमध्ये निर्माण झाली आहे. सरकारच्या या निर्णयाला विरोध म्हणून काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी नागपूरमध्ये ओबीसींचा मोठा मोर्चा काढलेला होता. तर काल राज्यातील सत्ताधारी महायुतीमधील अनेक नेत्यांची बीड इथं महाएल्गार सभा आयोजित केली होती. या सभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधील छगन भुजबळ, dhananjay munde हे कमालीचे आक्रमक झालेले दिसले. तसेच यावेळी छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर अत्यंत बोचऱ्या शब्दात टीका केली. विखे आला आणि सर्व महाराष्ट्रामध्ये विखार पसरून गेला असं विधान छगन भुजबळ यांनी केलं. भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारमधील प्रमुख मंत्री असलेल्या विखे पाटील यांना भाजपचाच मित्रपक्ष असलेल्या अजित पवार गटाच्या प्रमुख नेत्यांनी टार्गेट केल्यानं अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. एकीकडे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून छगन भुजबळ यांनी सबुरीनं घेण्याचा सल्ला देणारे अजित पवारच भुजबळ आणि dhananjay munde या आपल्या पक्षातील ओबीसी नेत्यांच्या आडून विखेंवर निशाणा साधून अजित पवार हेच डबल गेम खेळत आहेत का, त्यामागे त्यांची नेमकी कोणती खेळ असू शकते का, असे एक ना अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. त्या पार्श्वभूमीवर आज आपण यामागची नेमकी कारणं जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. शुक्रवारी संध्याकाळी बीडमध्ये आयोजित करण्यात आलेली ओबीसींची महाएल्गार सभा चांगलीच गाजली. या सभेला छगन भुजबळ, dhananjay munde, गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके यांच्यासह अनेक ओबीसी नेते उपस्थित होते. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीला आणि त्या दिशेनं सुरू असलेल्या सरकारी हालचालींना विरोध करणं, ओबीसी समाजाच्या सध्याच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागू नये, दोन सप्टेंबर रोजी सरकारनं काढलेला जी आर रद्द करण्यात यावा यासाठी सरकारवर दबाव आणणं हा या सभेचा मुख्य उद्देश होता. दरम्यान या सभेत छगन भुजबळ यांनी महायुती सरकारमध्ये आपले सहकारी मंत्री असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांना लक्ष्य केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. राज्य सरकारमधील मंत्री आणि मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष असलेल्या विखे पाटील यांच्यावर छगन भुजबळ यांनी बोचरी टीका केली. विखे आला आणि सर्व महाराष्ट्रामध्ये विखार पसरून गेला, गेला तर गेला पण जी आर काढला. विखे पाटील हे गरज नसताना मनोज जरांगेंकडे जातात. भाजपच्या लोकांना मला सांगायचं आहे की तुमच्या लोकांना आवरा, मराठा समाज आणि आमच्यात अंतर पडलं, ते अंतर अंतरवलीच्या दरिद्री पाटलामुळे पडलंय, असा घणाघात छगन भुजबळ यांनी केला.
भुजबळ यांनी थेट राधाकृष्ण विखे पाटील या भाजपाच्या बड्या नेत्याला लक्ष्य केल्यानं भुजबळांनी ही टीका स्वतःच्या मनानं केली की त्यांच्या मागे बोलवता धनी कुणी वेगळा आहे याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. त्याचं कारण म्हणजे मराठा आरक्षण आंदोलनानंतर मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष असलेल्या राधाकृष्ण विखे पाटील यांचं महत्त्व मराठा समाजामध्ये आणि सरकारमध्ये चांगलंच वाढलं आहे. विखे पाटील हे मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष असल्यानं ते सरकार आणि मराठा आंदोलक आणि विशेषतः manoj jarange patil यांच्यात समन्वय साधण्याचं काम करत आहेत. manoj jarange patil हे हजारो मराठा आंदोलकांसोबत मुंबईत आल्यानंतर त्यांना विखे पाटील हेच सामोरे गेले होते. तसेच मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या आणि सगळे सोयरे संदर्भात सरकारनं काढलेल्या जी आरमध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची होती. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील हे सध्या ओबीसी नेत्यांच्या रडारवर आलेले आहेत. यातच पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणात पवार कुटुंबीय आणि विखे कुटुंबियांचा अनेक वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांचे वडील असणारे बाळासाहेब विखे पाटील यांचा पराभव घडवून आणलेला होता. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीवेळी शरद पवार यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र असणारे सुजय विखे पाटील यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. सध्या अजित पवार हे शरद पवार यांच्यापासून वेगळे झाले असले तरी त्यांचे विखेंशी असलेले संबंध अद्यापही सुधारलेले नाही आहेत. त्यात पवार आणि विखे हे दोघेही मराठा नेते असल्यानं पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाडा पट्ट्यातील मराठा समाजामध्ये विखेंचं वर्चस्व वाढल्यास ते अजित पवार यांना परवडणारे नाही. त्यातच मराठा आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्रांच्या मुद्द्यांवरून मराठा समाजातील काही तरुण आंदोलकांनी काल विखे पाटील यांना घेराव घालून प्रश्नांची सरबत्ती केली होती. अशा परिस्थितीत विखेंना आणखी अडचणीत आणण्याची संधी साधून अजितदादांमार्फत भुजबळ आणि इतर नेत्यांआडून विखे पाटील यांना लक्ष्य केलं गेलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे ओबीसी मतांचं गणित. अजित पवार गटाचा मतदार हा प्रामुख्यानं मराठा समाजातील आहे. मात्र अजित पवार गटामध्ये छगन भुजबळ, dhananjay munde यांच्यासारखे काही बलाढ्य ओबीसी नेते असून त्यांच्या माध्यमातून पक्षाला ओबीसी मतही लक्षणीय प्रमाणात मिळत असतात. अजित पवार यांनी एकीकडे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाजाला झुकतं माप देण्याची भूमिका घेतली आहे. मराठा आरक्षणाबाबत आक्रमक विधानं करणाऱ्या छगन भुजबळ यांनाही त्यांनी मध्यंतरी तंबी दिलेली होती. मात्र त्याचवेळी ओबीसींच्या हक्कांचं रक्षण करण्याच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेण्यासाठी अजित पवार यांनी छगन भुजबळ यांना छुपी संमती दिली असावी अशी शक्यता नाकारता येत नाही. त्या माध्यमातून अजित पवार गट हा ओबीसींच्या प्रश्नांबाबत सकारात्मक असल्याचा संदेश अजित पवार हे छुप्या पद्धतीनं ओबीसींना देत आहेत. यातील तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठा आणि ओबीसी वादामध्ये राज्यातील प्रमुख सत्ताधारी पक्ष असलेला भाजपा काहीसा कोंडीत सापडला आहे. manoj jarange patil यांनी केलेल्या मागण्या बहुतांशी मान्य केल्यानं मराठा समाजामध्ये भाजपाबाबत असलेला रोष काहीसा कमी झाला आहे. मात्र दुसरीकडे भाजपाचा वर्षानुवर्षांचा हक्काचा मतदार असलेला ओबीसी समाज काहीसा नाराज झाला आहे.
भाजपानं आपली फसवणूक केल्याची भावना ओबीसींच्या मनात निर्माण झालेली आहे. त्यामुळे येत्या काळात हा ओबीसी मतदार भाजपापासून दुरावू शकतो. अशा परिस्थितीत भुजबळ आणि मुंडेंसारख्या नेत्यांना कामाला लावून आक्रमकपणे ओबीसींची बाजू मांडायला लावल्यास भाजपापासून दुरावणारे ओबीसी मतदार आपल्याकडे खेचता येऊ शकतात, असा हिशोब अजितदादांनी केलेला असू शकतो. एकंदरीतच गेल्या काही वर्षात तीव्र झालेली आरक्षणाची मागणी, त्यामधून मराठा आणि ओबीसींमध्ये निर्माण झालेला संघर्ष यामुळे राज्यातील बहुतांश प्रस्थापित पक्षांच्या पारंपरिक वोट बँकेला मोठा तडा गेलेला आहे. एका समाजाबाबत अनुकूल भूमिका घेतली की दुसरा नाराज होतो अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत आपली वोट बँक कायम ठेवताना नव्या वोट बँकेला जोडण्याचा प्रयत्न सर्वच नेत्यांकडून सुरू आहे. त्यामुळेच स्वतः मराठा समाज, मराठा आरक्षण याबाबत सकारात्मक बोलायचं, अनुकूल भूमिका घ्यायची आणि छगन भुजबळ, dhananjay munde यांच्यासारख्या ओबीसी नेत्यांना ओबीसींचा आवाज बनवायचं अशी दुहेरी खेळी अजित पवार खेळत असावेत. आता ही खेळी यशस्वी होणार की त्यांच्या पक्षावरच उलटणार हे आगामी काळात दिसेलच. सध्या तरी अजित पवार हे एकीकडे मराठा आणि दुसरीकडे ओबीसींना चुचकारण्याची भूमिका घेत आहेत असं तुम्हाला वाटतं का? अजितदादांची ही खेळी यशस्वी होणार का? याबाबत तुमचं मत तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.